श्रीमद्भगवद्गीता. श्रीमद्भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील या अगोदरच्या श्लोकामध्ये युद्धभूमीत युद्ध करण्यासाठी मी कसा असमर्थ आहे हे अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगितले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील श्लोक घेऊया. ऐका तर मग. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयो अनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. 31वा श्लोक आहे हा. श्रीकृष्णाला अर्जुन म्हणतात की हे केशव, मी युद्धप्रसंगीच्या लक्षणांनाही विपरीत पाहत आहे आणि युद्धात स्वजनांना मारून कल्याणही पाहत नाही. या दोन्ही गोष्टी अर्जुन पाहत आहेत. युद्धामध्ये आपल्या कुटुंबियांना मारून आम्हाला काही लाभ होईल असेही नाही. या युद्धाच्या परिणामस्वरूपी आम्हाला हा लोक व परलोक हितकारक दिसत नाही, कारण जो आपल्या कुलाचा नाश करतो तो अत्यंत पापी असतो. म्हणून कुलाचा नाश केल्याने आम्हाला पापच लागेल, ज्यामुळे नरकाची प्राप्ती होईल, असे अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात. अर्जुन पुढे हेही सांगू इच्छितात की शकुनांचा आणि स्वतःचा विचार केला तर मला या दोन्हीही रीतीने युद्धाचा आरंभ आणि त्याचा परिणाम आम्हासाठी आणि संपूर्ण संसारासाठी हितकारक दिसत नाही. त्यापुढील श्लोक ऐकूया. न कांक्ष विजय कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविंदं किं भोगैर्जीवितेन वा. हे कृष्णा, मला विजयाची इच्छा नाही, तसेच राज्याची सुद्धा इच्छा नाही आणि सुखांचीही इच्छा नाही. हे गोविंद, आम्हाला राज्यापासून काय लाभ आहे, भोगापासून काय लाभ आहे, अथवा जगण्यापासून ही काय लाभ आहे? या युद्धात जर आम्ही जिंकलो तर पृथ्वीचे राज्य मिळेल, पण आम्हाला तर कशाचीच अपेक्षा नाहीये ना. एवढे मोठे राज्य आमच्या कुटुंबियांना मारून जर मिळत असेल तर त्यामध्ये आम्हाला सुख कसे मिळेल? उलट आम्हाला त्यामुळे चिंता आणि शोकच निर्माण होणार आहे, आहे की नाही? आप्तियांना मारून या ठिकाणी आपल्याला शोक आणि चिंताच निर्माण होणार आहे. त्यापुढील श्लोक ऐकूया. येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च त इमे अवस्थिता युद्धे प्राणान् त्यक्त्वा धनानि च. ज्यांच्यासाठी आम्ही राज्य, भोग आणि सुखाची इच्छा करीत आहोत, तेच हे सर्व आपल्या प्राणांची आणि धनाची आशा सोडून युद्धासाठी माझ्यासमोर उभे आहेत.
ज्यांच्यासाठी आम्ही राज्य, भोग आणि सुख इच्छित आहोत ते लोक कोण आहेत याचे वर्णन अर्जुन पुढील दोन श्लोकामध्ये करतात. आचार्या पितरा पुत्रास्तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा शाला संबंधीन सतः एतान् हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराजस्य हेतो किं मही कृते. आचार्य, पिता, पुत्र आणि त्याचप्रमाणे आजोबा, मामा, सासरे, नातू, मेहुणे तसेच इतरही हे जे कोणी संबंधी आहेत त्यांनी माझ्यावर प्रहार केले तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही. आणि हे मधुसूदन, मला त्रैलोक्याचे राज्य मिळत असले तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही. मग मी त्यांना या पृथ्वीसाठी कशाला मारू? राज्यलोभाने राज्यप्राप्तीसाठी मी यांना मारू इच्छित नाही. आचार्य द्रोणाचार्य यांच्याशी आमचा विद्येचा व हिताचा संबंध आहे. अशा आचार्यांची मी सेवा करावी की त्यांच्याशी लढावे? यांच्या चरणावर तर आपण आपल्याला आपल्या प्राणालाही समर्पित करावयास पाहिजे, हेच आमच्यासाठी उचित आहे. तसेच नातेवाईकांचे व जे संबंधी आहेत त्यांचे पालन पोषण करणे, सेवा करावयास पाहिजे की त्यांना मारावे? त्यांना मारण्याने जरी आम्हाला त्रैलोक्याचे राज्य मिळत असेल तरीही ते उचित नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. पुढील श्लोक यानंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.